शहादा तालुक्यातील तोरखेडा गावात गेल्या 15 दिवसापासून भुरट्या चोरांनी धुमाकूळ घातला आहे. यात शेती उपयोगी साहित्य तसेच पत्रे हे चोरीला जात असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले आहे. तोरखेडा गाव सारंगखेडा पोलीस ठाण्याअंतर्गत येते. या गावाला पोलिसांचे दूरक्षेत्र असून तरी देखील चोरीचा प्रमाणात वाढ झाली आहे. शुक्रवार मध्यरात्री मगन दगा कुंभार यांच्या मालकीच्या स्वराज कंपनीचे ट्रॅक्टर क्रमांक MH 19 C 4564 ची बॅटरी काढून चोरट्यांनी पोबारा केला असल्याचे निदर्शनास आले. गेल्या 4 महिन्यात चोरीची तिसरी ते चौथी घटना असल्याने गावात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावात पोलीस दूरक्षेत्र असून रात्री गाव व परिसरात पोलीस पेट्रोलिंग होणे गरजेचे आहे. पोलीस प्रशासनाने गांभीर्याने दखल घेतली नसल्याने गावात चोरीची मालिका सुरू असल्याचे ग्रामस्थांमध्ये बोलले जात आहे. Shri news Torkheda.
Magan दगा कुंभारे आणि राहणार तोरखेडा, शहादा तालुका. साईबाबाना मंदिरना सामने ट्रॅक्टरनी बॅटरी जायले म्हणाले. आजच रातले जायले. 5,500ने आणेल मी.
काल दिनांक 13 सप्टेंबर रोजी रात्री तोरखेडा गावात ट्रॅक्टरच्या बॅटरीची चोरी झालेली. गत 3 महिन्यापासून तोरखेडा गावात भुरट्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. 15 दिवसापूर्वी तोरखेडा गावातच अंगणवाडी खोली फोडून त्यातील दूरदर्शन संच व इन्व्हर्टर बॅटरीची चोरी झालेली. अशा 4 ते 5 चोऱ्या या 3 ते 4 महिन्याच्या, 3 महिन्याच्या याच्यात झालेल्या आहेत. तर सारंगखेडा पोलिसांनी तोरखेडा गावात पेट्रोलिंग करणं गरजेचं आहे.